म्हणजे त्याच्यामध्ये धान ठेवत होते पहिलेचे. पडू शकते कोणाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मंगळवार आहे आणि माझ्या दिवसाची सुरुवात मी कशा प्रकारे करतो तर vlog खूप मजेदार होणार आहे. आज आपण एका गावाला सुद्धा जाणार आहोत ज्या ठिकाणी मला डी टी एचचं इन्स्टॉलेशन करायचं आहे. तर हा ब्लॉगची सुरुवात आपण आपल्या घरापासून करत आहोत. And then ready for the. आणि तसं पण आज मी खूप लेट झालो कामावरती जाण्यासाठी. माय मिसेस स्टडी करत आहे पोलीस भरतीची, चालू आहे यांचं. लागेल तर छानच होणार, बघूया आता त्यांना पण यश मिळते का पोलीस भरतीमध्ये. एक नंबर जी कंबर रेडी, तो चलते हैं काम पे, स्टार्ट करेंगे. फुलविल लागला का इकडे? काय नाही आपण आता माझ्या गावापासून दूर असलेले एक डोंगरगाव म्हणून गाव आहे, त्या गावी मी आज काम करण्यासाठी जात आहे. तर तुम्ही हा रस्ता बघू शकता. आमच्या जे एरियामध्ये जंगलाचं प्रमाण खूप आहे, तर तुम्हाला माझ्या आजूबाजूला जंगल दिसत असेल. आणि हा रोड बघा, बोलते का मिट्टू? का म्हणते? बाकी हल्ली वगैरे नाही का? नाही नाही का एकही वेळा वायर ओढून घेशील? मित्रांनो, ज्या ठिकाणी मी काम करण्यासाठी आलो आहे त्या घरची तुम्ही वास्तुकला बघू शकता. हे शंभर ते दीडशे वर्ष जुने घर आहे. तर या ठिकाणची ही वास्तुकला तुम्ही बघू शकता की पूर्वीच्या काळामध्ये हे कशा प्रकारे घर बनवले जात होते. तर या ठिकाणी बघू शकता. आणि हे पूर्वीचे लोक, तर त्यांचे फोटो बघा.
आतमध्ये आहे का?
हम्म.
चला दाखवा. हा पूर्ण सागाचा असेल नाही लाकडं?
हो, साग बीज नाही बीज आहे. हा सागून निघून असो.
तर आहे आता.
आतमध्ये पण आहे का?
हो. लाईट लागली ना मला.
इथे लाईट नाही?
नाही ना.
लावा ना लाईट. छान आहे. घरमालक कुठे राहतात मग यांचे?
मी थोडा.
विसोरा विसोरा.
विसोरा.
हा.
तुम्ही लोक रेंट राहता.
हा, घरच कसं नाही का बांधणे आहे का नवीन?
बढिया आहे. नाही, सागाचे असतील लाकडं
हम्म.
हे ना, सडत नाही ना हे.
हम्म.
पण हा कधीही पडू शकते नाही का आता?
नाही पडत जी, मजबूत आहे.
नाही पडेल का?
नाही पडत.
<laughs>
नाही, किती झाल्या?
हां,
इकडे यायला जसा.
बाबा.
म्हणजे त्याच्यामध्ये धान ठेवत होते पहिलेचे लोक.
हा. बसारी म्हणून राहते ना का बसारी ते.
बापरे, बहुत जुना वास्तुकाम आहे ना.
हा हे बा.
चार आहेत तरी.
हा, चार आहे. इकडं धान ठेवते ते.
आता ठेवतेत का?
हो, पण आता ते इथं नाही ठेवत, इथं ठेवते.
म्हणजे वरती ठेवत होते. बढिया आहे.
आज साधे नाही तर आम्ही आणत होतो.
घाम निघला रे भाऊ.
साधे नाही तर आम्ही आणत होतो.
आणि ते होतून लावत होतून.
नाही नाही, साधीवाली कसं आहे, साधीवालीचा वेगळा आहे काम.
हो, तर तोच म्हणतो.
तो काळा, तो काळा बरं जा बरं. हे वायर या बाजूला फेका तो.
हवाय.
पिनचा हे मशीन आहे ना, मशीनवालाजी.
बंद झालं ना?
हं? का बंद झाला?
बंद. हा.
नाही, चालूच आहे. आता वरताची बटन दाब, लालवाली, वरताची वरताची आणि दाब एक.
हे.
मित्रांनो, कामानिमित्त मला फार जुनं घर बघायला मिळालं. तर माझं काम आटोपलं आहे, आता मी आपल्या घराकडे निघालो आहो. तर vlog कसा होता कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. असेच सुंदर vlog तुम्हाला बघायला मिळतील माझ्या माध्यमातून. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.